सुतारवाडी येथील कल्याणी मानकर आणि स्वप्निल घाडगे झाले मुंबई police constable. Raigad OV news. सुतारवाडी, हरिश्चंद्र महाडिक. रोहा तालुक्यातील सुतारवाडी या ग्रामीण भागातील कल्याणी काशीनाथ मानकर आणि स्वप्निल सुधीर घाडगे यांची पोलीस दलात कॉन्स्टेबल पदी नियुक्ती होऊन ते आपले कर्तव्य पार पाडत आहेत. याचा संपूर्ण गावाला अभिमान आहे. पोलीस कॉन्स्टेबल कल्याणी मानकर ही सध्या घाटकोपर येथे झोन 7 SBI या विशेष शाखेमध्ये कार्यरत असून स्वप्निल घाडगे हा राज्यमंत्री सदा सरवणकर यांच्या येथे कार्यरत आहे. कॉन्स्टेबल कल्याणी मानकर हिने प्रहार अकॅडमी, कल्याण या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण केले होते. तिने द ग तटकरे माध्यमिक विद्यालय, सुतारवाडी येथे 10वी पर्यंत शिक्षण पूर्ण करून ती पुढे शिकली आणि पोलीस दलातील प्रशिक्षण घेतले. घरात तीन बहिणी, आई, वडील आणि एक भाऊ. सामान्य परिस्थितीतही मोठ्या कष्टाने, चिकाटीने लहानपणापासूनचे पोलीस होण्याचे स्वप्न साकार केले. कॉन्स्टेबल स्वप्निल सुधीर घाडगे यांनी ही प्रतिकूल परिस्थितीत सुतारवाडी हायस्कूलमध्ये आपले 10वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण करून पुढील शिक्षण घेऊन पोलीस दलातील अवघड प्रशिक्षण पूर्ण करून आपले स्वप्न पूर्ण केले. आज मोठ्या अभिमानाने ग्रामीण भागातील हे दोघेही त्यांनी आपल्या आई वडिलांचे, शाळेचे, गावाचे, तालुक्याचे व रायगड जिल्ह्याचे नावलौकिक केले आहे. त्या दोघांचेही अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल, सदैव आपल्यासोबत. रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.